नमस्कार शेतकरी बांधवांनो, एक नवीन अनुभव आपण आज तुमच्यासाठी घेऊन आलो आहे. आत्ताची जी परिस्थिती आहे, कपाशी पिकावर थ्रीप्स चा अटॅक खूप मोठ्या प्रमाणावर आहे की ज्याच्यामुळे जे पानं आहेत ती अशी आकाशाकडे वाकलेली दिसतात आणि पानाच्या खाली तपकिरी कलरचे चट्टे पडलेले दिसतात आपल्याला. तर मग हे बघा, हे असे तपकिरी कलरचे चट्टे पडलेले दिसतात, तपकिरी कलरचे चट्टे पडले आहेत, पानवरती वाकलेलं आहे. तर अशा परिस्थितीत बऱ्याचदा काय आहे, शेतकरी बांधव हे संभ्रमात आहेत की कोणती फवारणी करायला पाहिजे. मग बऱ्याचदा काय होतं की आम्ही कंपनीचे प्रतिनिधी आहेत, तर कंपनीची पोळी खातोय तर कंपनीची टाळी वाचतील असं बऱ्याचदा म्हटलं जातं. पण आपण काय करतोय की ज्या शेतकरी बांधवांनी कपाशी पिकावरचे थ्रीप्स त्याच्या सकट मावा, तुडतुडा, पांढरी माशी एकाच वेळेस कंट्रोल केली आहे, असे शेतकरी बांधवांचे आपण मनोगत घेणार आहेत. आणि शेवटी शेतकरी बांधव हा शेतकरी बांधवांना देणारा संदेश हा खरा आणि सत्यच देणार आहे. तर आपण प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या तोंडून जाणून घेणार आहेत की त्यांना इथं त्यांनी काय प्रयोग केले. तुमचं नाव सांगा.
नमस्कार दादा, माझं नाव सतीश माधवराव पाटील, राहणार कुरंगी, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव, फुलनगर.
तुम्ही डिसाईड या औषधाची फवारणी केली, बरं डिसाईड औषधी फवारणी करण्याच्या अगोदर या प्लॉटची काय परिस्थिती होती?
हो, या प्लॉटची कंडिशन दादा अशी वरती उल्यावानी कान झालेले होते, पूर्ण पाण्या लाल झालेले होते.
हा हा
हो, आणि म्हणजे पूर्ण लालच झालेली होती आणि पातीगड चालू होती तिची.
हा हा
आणि हे मारल्यानंतर मला चांगल्या पद्धतीचा याचा रिझल्ट आलेला आहे. कपाशी पण कवळी झाली, पानं चांगले आले टवटवीत आणि चांगल्या प्रमाणात दिसतंय कपाशी.
आता हे नवीन पानं आलेले कसे वाटतंय तुम्हाला?
आणि एकदम निरोगी दिसतंय दादा, एकदम निरोगी.
हे बघा. हा, आणि हे जे पानं आहेत, जे पहिले पानं आहेत त्याच्यावर काही वाटतंय का तुम्हाला थ्रीप्स वगैरे काही?
ये नाही नाही, थ्रिप्स थ्रिप्स सर्व मरून गेले, मी पाहिले ना, पाहणी केली ना एकदम.
हा, आता आज आपण कार्यक्रम घेतला आपल्या शेतात, किती लोक होते?
हं. कमीत कमी पन्नास ते साठ साठ सत्तर लोक होते.
पन्नास साठ लोक.
पन्नास साठ लोक होते. तुमच्यासोबत एक काका बी सांगत होते की यांनी बी काही अनुभव बघितले.
आज
काका, तुमचं नाव सांगा.
माझं नाव ज्ञानेश्वर माधवराव पाटील, राहणार कुरंगी, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. माझं रोजचं या शेतावरून येणं जाणं असल्यामुळे मी या कपाशी पिकाची संपूर्ण पाहणी केलेली होती आणि तीन दिवस अगोदर या कपाशीवर एवढ्या थ्रिप्सचा अटॅक होता की कपाशीचे पानं हे डवसारखे झालेले होते आणि आकाशाकडे वाकलेले होते. त्यावेळेस मी शेतकऱ्याला बोललो की बाबा तुम्ही काय दुर्लक्ष करता, याच्याकडे काही फवारणी केलेली नाही का? नाही म्हणे, आज आणायचं आहे, उद्या मारतो. तेव्हा त्यांनी हे डिसाईड म्हणून औषधी आणली आणि ती फवारणी केल्यानंतर आज चौथ्या दिवशी चांगल्या प्रकारे रिझल्ट आज या शेतात दिसतोय.
काका, हे औषध फवारणी केल्यानंतर तुम्ही समाधानी आहेत का?
सम शंभर टक्के समाधान आहे.
काका, तुम्ही तुम्ही बी पिकाची पाहणी केली, तुमचं काय?
एकदम एकदम हो हो शंभर टक्के रिझल्ट आलेला आहे.
मी शेतकऱ्या मी शेतकऱ्यांना हे सांगू इच्छितो की याच्या पुढे पुढच्या वर्षी जर कोणाला मारायचं असेल, आता पण याच्या पुढे जर मारायचं असेल तर डिसाईडच पावडर मारायचं, कमी खर्चात आणि त्याच्यात दु दुसरे पावडर टाकायची गरज नाही, हेच मी शेतकऱ्यांना सांगू.
कमी खर्चात चांगला रिझल्ट आहे.